आता बातमी बीडमधनं आहे. मस्साजोगमधील देशमुख कुटुंबीय आणि ग्रामस्थांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी बीड प्रशासन आणि सरकारकडे एकूण नऊ मागण्या ठेवलेल्या आहेत. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करू असा थेट इशारा धनंजय देशमुख यांनी दिलाय. दरम्यान या आंदोलनाला संदीप क्षीरसागर आणि मनोज जरांगे यांनी सुद्धा भेट दिली. यावेळी त्यांनी सरकार आणि पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर संशय व्यक्त केलाय. तर मस्साजोगमधील देशमुख कुटुंबीय आणि ग्रामस्थांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. हे सर्व ग्रामस्थ आपल्या मागण्यांवर ठाम आहेत, त्यांची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. मस्साजोगच्या ग्रामस्थांनी बीड प्रशासन आणि सरकारकडे नऊ मागण्या ठेवलेल्या आहेत. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करू असा थेट इशारा धनंजय देशमुख यांनी दिलेला आहे. दरम्यान आता या आंदोलनाला संदीप क्षीरसागर आणि मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, आपण पाहतोय सरकार आणि पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर जरांगे पाटील असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. नेमकी काय कारणं आहेत आणि त्यांची भूमिका काय?
आंदोलका आंदोलनाच्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी भेट दिली होती आणि त्यांनी.
काही तांत्रिक अडचणीमुळे आवाज पोहोचू शकत नाहीये. मात्र आता आपण पाहतोय संदीप क्षीरसागर आणि मनोज जरांगे यांनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट केली आहे आणि आजच्या या आंदोलनाचा दुसरा दिवस आहे.